सगळ्यांना जय सियाराम, जय शिवराय. तर भावांनो, आज या विषयावर चर्चा करणार आहोत आपण. आज खास लव जिहाद वगैरे अत्याचार या ज्या गोष्टी घडताय आजकाल, त्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहेत, नाही का? तर भावांनो, आपल्या मालेगावमध्ये, दादा भुसेंच्या मालेगावमध्ये अपेक्षित नव्हतं, दादा भुसेंच्या मालेगावमध्ये अशी होईल असं अपेक्षित नव्हतं, तरी भावांनो दादा भुसेंच्या मालेगावमध्ये अशी काही गोष्ट घडली, ती एकदम दुःखदायक गोष्ट होती, हृदयाला जाऊन पोचली. तर भावांनो, ती गोष्ट अशी होती की अक्षरशः दादा भुसेंच्या मालेगावमध्ये अत्याचारची केस आढळून आली परवा दिवशी. तर भावांनो, ती पण केस अशी की साधी सुधी नाही आढळून आली, की केस इतकी जबरदस्त आढळून आली की रेप करून दगडाने मुंडकं ठेसून त्या व्यक्तीचा गेम करण्यात आला. तर भावांनो, इतकी दुर्दैवी, इतकी खतरनाक गोष्ट, म्हणजे इतकी खतरनाक की अक्षरशः बोलायला लाज वाटते आहे. खरंच ह्या देशामध्ये आत्ता ह्या पिढीमध्ये खूप आपल्या महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे भावांनो, खूप खूप गरज आहे. तसे व्यक्ती आपल्या भारत देशात पाहिजे होते. भावांनो, ती जी ताई आहे, ती जी मुलगी आहे, ती अक्षरशः चार वर्षाची होती फक्त. भावांनो, तिच्यावर रेप केलेला आहे, तिला दगडाने ठेसून मारण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, विचार करा, त्या बिचाऱ्या चिमुकलीने काय वाईट केलं असेल त्याचं, त्या भाडकाऊ आरोपीचं, पाकिस्तानी अवलादीचं. भावांनो, या पाकिस्तानी अवलादीला फाशीची सजा नाही, त्याला डिझेल टाकून चौकमध्ये स्टँडवर जाळला पाहिजे, मालेगावच्या स्टँडवर सगळ्या लोकांनी बघितलं पाहिजे, त्याला समोर जाळला पाहिजे. पण भावांनो नाही, आजकाल कोणीच असं करत नाही भावांनो. भावांनो, जर त्याला भर स्टँडमध्ये मालेगावमध्ये त्याला जर डिझेल टाकून जाळण्यात आलं तर इथून पुढच्या ज्या रेप केसेस आहेत, परत अत्याचारचे केसेस आहेत, ते तेव्हा थांबतील भावांनो. लव जिहादच्या नाहीतर ते थांबूच शकत नाही भावांनो. जेलमध्ये ठेवतात, थोड्या दिवस राहतात, सोडून देतात. सांगा भावांनो, याच्यावर कुठं रेप केस थांबणार आहेत का? थांबणार आहेत का सांगा भावांनो? शक्यच नाही भावांनो. इतकी दुर्दैवी घटना झालेली आहे, त्यां कोणालाच नाही समजणार. इथं जखम झाली हाताला, इथं टच करा, इथं टच करा, इथं नाही दुखणार, जखमेजवळ टच करशाल तेव्हाच दुखेल. म्हणून सांगतो, याचं उदाहरण सांगतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांना काय नाही फरक पडणार, पण ते जे मायबाप असतील ना, त्यांना काय वाटतंय ना, त्यांच्या हृदयाला, त्यांच्या स्वतःला माहीत, ते मायबाप अक्षरशः त्या मुलीला न्याय दिल्याशिवाय ते अंत्यविधी करणार नाही मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, त्या ज्या चिमुकलीला आहे तिला न्याय भेटायलाच पाहिजे मित्रांनो, शंभर टक्के न्याय भेटायला पाहिजे मित्रांनो. आजपर्यंत तर न्याय भेटतच आला नाही, पण आत्ता तरी न्याय भेटायला पाहिजे मित्रांनो. इतकी दुर्दैवी घटना, त्या चार वर्षाच्या चिमुकलीने काय वाईट केलं असेल मित्रांनो, कोणाचं वाईट केलं असेल मित्रांनो?
तर जेव्हा ती चिमुकली त्या तिच्या बापाला जेव्हा जन्माला आली असेल तेव्हा ते त्यांची म्हणजे त्याचा आनंद मावला नसेल आणि तेच दृश्य चार वर्षांनी जे असं बघायला भेटतंय, किती दुर्दैवी आहे मित्रांनो. मित्रांनो, इतकं भयानक काम झालेलं आहे या कलियुगमध्ये, इतकं भयानक काम झालेलं आहे मित्रांनो की लक्ष द्यायलाच कोणी तयार नाही ना राजकारणी लोक. राजकारणी लोक तर त्यांच्या त्यांच्या फंद्यामध्येच आहेत. राजकारणी लोक नाही लक्ष देत, ना कोणी लक्ष देत. तर भावांनो, लक्ष कोण देईल सर्वसामान्य लोकांवर? लक्ष कोण देईल भावांनो? इतकी अवस्था बिकट झालेली आहे की आपलं आपलं स्वतःवर आपल्याला लक्ष द्यावं लागतंय. ना राजकारणी लोक ना कोणी, कोणीच कोणाचं काम पडत नाही मित्रांनो. फक्त आपल्या समाजाच्या लोकांनी प्रत्येकाला एक होऊन राहायला पाहिजे मित्रांनो. इतकं खतरनाक काम चालू आहे. गायींची तस्करी पण इतकी वाढते, इतके तस्कर कसंही इतक्या गायींची तस्करी करताय, लाजा वाटत नाही. त्यांच्यात पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपलेच हिंदू भाडकव आहेत काही तस्करी करणारे आणि आपले गोरक्षक रातपाट करून गायींच्या गाड्या पकडतात. इतकं खतरनाक काम आहे भावांनो. तसंच रेपच्या केस इतक्या वाढू राहिल्या, तस्करीसारख्या रेपच्या केसेस वाढू राहिल्या मित्रांनो. ही एकच मुलगी नाही, असे भरपूर रेप झाले मित्रांनो. त्या श्रद्धाताईचे हाडं फ्रीजमध्ये रेप करून ठेवलेले होते मित्रांनो, कापून खांडून. सांगा मित्रांनो, किती दुर्दैवी घटना आहे. अक्षरशः हृदय भरून येतं, डोळ्यातून पाणी येतं भावांनो. इतके खतरनाक कंडिशन झालेले खरंच भावांनो, म्हणजे सांगून वाटत आहे अशा गोष्टी झालेल्या आहेत. पण भावांनो, तो भाडखाऊ, तो नीचवृत्तीची पैदासवाला तो मुलगा, त्याला फाशीची सजा नाही, त्याला डिझेल टाकून भर चौकात जायला पाहिजे मित्रांनो. बस एवढीच गोष्ट सांगू इच्छितो. जय श्रीराम, जय शिवराय.